नमस्कार मित्रांनो, मी हैदर सय्यद आपल्या यूट्यूब चॅनल हैदर सय्यद ऑफिशियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपला टॉपिक आहे, विषय आहे आपला आजचा आधुनिक भारताचा इतिहास आणि त्याच्यामध्ये आजचा टॉपिक आहे आपला युरोपियनांचे भारतामध्ये आगमन. तर आपण पाहणार आहोत की इथे मी एक जगाचा नकाशा तुम्हाला दाखवलेला आहे. इथे प्रमुख खंड मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशिया खंड आहे, ऑस्ट्रेलिया खंड आहे, आफ्रिका खंड आहे, इकडे युरोप खंड आहे, इकडे अंटार्क्टिका खंड आहे, इकडे दक्षिण आणि उत्तर अमेरिका खंड आहेत. तर हा युरोपचा जो भाग होता, या युरोपियन देश हा भारतासोबत व्यापार करत असे, परंतु सुरुवातीला ते जमिनी मार्गे व्यापार करत असे. जमिनी मार्गातून इराणच्या आखातातून पुढे जाऊन तुर्कस्तानचा भाग वगैरे आणि युरोपामध्ये आपला माल जात असे. परंतु काय झालं, 1453च्या आसपासच्या काळामध्ये किंवा 1453मध्ये इथे तुर्कांचं प्राबल्य वाढलं आणि 1453मध्ये इथलं जे प्रमुख ठिकाण होतं कॉन्स्टँटिनोपल हे तुर्कांनी जिंकलं. तुर्कांनी जिंकल्यामुळे जो युरोपियन देशांचा भारतासोबत व्यापार होत होता तो त्याने रोखून धरला आणि अशा पद्धतीने हा व्यापार थांबला. परंतु युरोपियन देशांना भारत किंवा आग्नेय एशिया देशांसोबत व्यापार करणे हे आवश्यक होते, म्हणून तिथल्या सरकारने किंवा तिथले जे राजे आहेत त्यांनी भारताचा समुद्री मार्गे शोध घेण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने सुरुवातीला पोर्तुगाल या देशाचा एक खलाशी होता ज्याचं नाव होतं बार्टोलोमिओ डायस. याने 1488 मध्ये काय केलं, पोर्तुगालहून तो निघाला आणि अशा पद्धतीने खाली आफ्रिका खंडाकडे तो आला. आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकाला आल्यानंतर तिथे एक ठिकाण आहे, त्याला पुढे केप ऑफ गुड होप या नावाने त्याला ओळखले गेले. इथे आल्यानंतर त्याला भारताचा शोध लागला नाही, परंतु इथे सगळं पाणी वगैरे सगळं पाहून त्याला एक पुढे जाण्याची भीती वाटली आणि इथूनच तो वापस गेला. आता समुद्री मार्गे शोध लावण्याचा हा त्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. त्याच्यानंतर पुढे दुसरा एक खलाशी होता ज्याचं नाव होतं कोलंबस. याने काय केलं, 1492 मध्ये स्पेनच्या राजा आणि राणीच्या सहाय्यतेने, राजाचं नाव आहे हेनरी आणि राणीचं नाव आहे इसाबेला, यांच्या सहाय्यतेने तो भारताकडे येण्यासाठी निघाला. भारताकडे येत असताना तो भारतामध्ये येण्याऐवजी तो अटलांटिक महासागर पार करून तो इकडे गेला आणि इथे गेल्यानंतर त्याला एक बेट दिसले, छोटे छोटे बेट होते आणि त्या बेटेला पुढे आपण कॅरिबियन बेट आज आपण म्हणतो. आणि तिथले लोक पण थोडेसे लालसर काळ्या रंगाचे होते, म्हणून तिथल्या लोकांना पुढे आपण रेड इंडियन्स या नावाने पण ओळखतो. आणि त्याने ह्या भागालाच एक प्रकारे भारत किंवा इंडिया हे त्याने संबोधले, परंतु ते त्याचं चुकीचं होतं. पण या भागामध्ये तो नंतर सारखा आल्यामुळं इथल्या जो जमिनीचा किंवा भागाचा शोध लावण्यात आला, त्याला पुढे अमेरिका खंड हे नाव पडले आणि अमेरिका खंडाचा जर शोध कोणी लावला असेल तो कोलंबस याने लावला. परंतु भारताचा शोध अजूनही बाकीच आहे, भारताचा शोध अजूनही लागलेला नाही. तर आता काय झालं, पोर्तुगालचा एक दुसरा खलाशी होता वास्को दी गामा, हा भारताचा शोध लावण्यासाठी आला. आता इथपर्यंत तर त्याला मार्ग माहीत होता, इथपर्यंत तर तो आला, केप ऑफ गुड होप पर्यंत तो आला. त्याच्यानंतर इथे त्याने भारत हा कुठल्या दिशेला आहे, कोणत्या बाजूला आहे, त्याने शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला एक तिथे भारतीय व्यापारी मिळाला, ज्याचं नाव आपण इथं दिलं आहे अब्दुल हमीद, हे त्याचं नाव होतं. आणि अब्दुल हमीदच्या माहितीनुसार, त्याच्या सांगण्यानुसार तो पुढे या मार्गाने अशा पद्धतीने भारताकडे आला. भारतामध्ये तो पहिला जर कुठे आला असेल तर तो सध्या आपल्या केरळमध्ये आहे कोचीन हे शहर, या ठिकाणी तो आला. तिथे येण्याची वार्ता जेव्हा तिथल्या राजाला कळाली, त्या राजाचं नाव आहे झामोरीन, त्या राजाने त्याचं स्वागत केलं आणि अशा पद्धतीने हा वास्को दी गामा भारतामध्ये आला. तो एक व्यापारी होता, व्यापारी दल घेऊन तो तेथे आला. पुढे त्याने तिथे व्यापार वगैरे केला. परंतु समुद्री मार्गे भारताचा जर कोणी शोध लावला असेल तर तो देश आहे पोर्तुगाल आणि त्या खलाशाचं नाव आहे वास्को दी गामा. तर समुद्री मार्गे प्रथम शोध लावणारा कोण आहे? वास्को दी गामा. आता युरोपामध्ये ह्या गोष्टी सगळ्या माहिती झाल्या की भारत हा समुद्री मार्गाने अशा पद्धतीने भारतापर्यंत जाता येते. तर पुढे युरोपामध्ये दुसऱ्या देशामध्ये अनेक कंपन्या स्थापन झाल्या आणि तिथल्या देशाच्या माध्यमातून त्या कंपन्या आपल्या देशासोबत, भारतासोबत व्यापार करण्यासाठी पुढे आल्या आणि भारतासोबत त्यांनी व्यापार सुरू केला. तर त्या कोणत्या कंपन्या आहेत, त्या कशा पद्धतीने भारतामध्ये आल्या आणि भारतामध्ये त्यांनी कशा पद्धतीने व्यापार केला, हे सगळं आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपलं जे आहे ते सबस्क्राईब करा आणि लिंक आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.